ना आत्ताच पाहुणे आले ना, आले आल्या लगेच निघाले.
या दादाला ते किती वाजता सांगितलं होतं आवरायला?
त्याला यायचंच नव्हतं, तो म्हणला दीदी जाईन. तर हे झाले आज पुण्याला प्रियांकाला आणायला. यशला इथं घेऊन. अगं चहा आता पॅशन मम्मीला आणा, पोरीला आणायला जायची लय काय झाली का ग? पण आलेली का ग वेरू? हाय का? हाय हाय म्हण ना. हाय. मावशीच घरी आली ना तू आज. आणि ना वीराला आहे ना आज वीरूच आम्ही ना छान छान खेळणार आहे वीरून मी. हाय ना वीरू? हा इकडे बाई किती पाऊस येऊ राहिला. नाही हो, आमच्याकडे ना आज लय पाऊस चालू आहे. है ना?
खेळायला.
वीरू मस्त खेळायला. गागा लागतो तिला, गागा. गागा चाललाय.
गागा इथं बसतो असा, यो गागा, यो पण गागा आहे, लक्षात राहू दे.
यो पण गागाच आहे.
यो लहान गागा आहे.
दीदी ना आता याय दादा तिला आवडतो. चला, निघाली मम्मी आज. हा लवकर निघा आणि लवकर या, पावसा पाण्याचं. हा ते करतो आम्ही बरोबर. काय करायचंय, पाऊस लय चालू आहे. अरे वीरू, काका आले ना? वीरू काकाला खेळून दाखवती वीरा. अगं बाई. आ. अरे वीरा, काकांना काय सांगायचं होतं सांग ना.
काय सांगायचं होतं बाबू?
सांग.
अगं बाई.
आज सगळ्यांना सुट्टी, सगळे घरी, फक्त मिस्टरांना सुट्टी नाही. ऑफिसला जाऊन आले.
ऑफिसला जाऊन आले.
जेवण केलं, जेवण म्हणजे उपवासाचं फराळाचं.
बाबू.
आणि वीरा मागाशी कशी दम देत होती का? दम देऊन दाखव बरं, कशी दम देत होती.
हा, याला दम देते कशी देते?
यांनी मारलं तिला, यांनी डोळे वाचवले. अगं बाई, डान्स डान्स लय भारी डान्स. बाई, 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 बाई. खुशी आहे. मावशीच्या घरी आल्याची खुशी आहे ना, मावशीच्या घरी आल्याची.
वीरू लय खुशी आली आज.
हा.
लय भारी डान्स.
आमचे ना धन असं उगवलंय या वर्षी, असं धन उगवलंय आमचं. गट झाकण नव्या माळेपर्यंत. इकडे चालू आहे डान्स. आज आपण वीराचं कन्यापूजन करू हं?
हा, वीराचं कन्या.
वीरू, काय घ्यायचं तुला? बासुरी वाजून दाखव त्याला. दम देते का? हा, लागन लागन लागन, तोंडाला लागन. आणि दीदीला त्या बाजूला येते वाजवता पा. काढायचा चालू डान्स चालू आहे वीराचा. वीरा म्हणते माझा व्हिडिओ काढा. झाला आता खेळून. टेडीला भारी बसवला ग.
टेडी बाबा.
ते टेडी कधीच्या नवाज बसलाय नाही तर सगळीकडे पडेल राहतो. अगं बाई, वीरू काकाची पाय किती आहे?
किती?
अगं बाई, तुम्ही घ्यायची तिची तर तिलाच घ्यायला लावते तुमची.
नाही विचार आहे.
काकाची.
बरोबर बॉन्डिंग आहे ना बेटा.
आता 5-10 मिनिटं पिपाणीत चालत. काय वीरूचं कंबर मोज का? चल इकडे, कंबर मोजायची आपल्याला.
इकडे.
मी ना वीरूला हे करणार आहे आता, स्कर्ट आणि टॉप शिवणार आहे. आज आहे ना वीराचं कन्यापूजन करायचंय आणि बाहेर खूप पाऊस चालू आहे. ड्रेस आणायला जायलाच वेळ भेटा ना. मग म्हटलं चला आता घरच्या घरी मस्त स्कर्ट आणि टॉप.
आणि छान पण होईल ना मस्त. कापड.
छान पण कपडा पण सापडलाय आम्हाला.
Red colour.
वीरा कुठे चालली?
अगं ती पाय कुठे चढली?
काय लागतंय?
तिला शिवाजी महाराज लागते. हा.
दे.
किती छोट्या छोट्या माप आहे ना. आणि आम्ही दोघे मिळून शिवतोय. अर्धी कटिंग मी केली, अर्धी ती करते. लय मोठ्या मापाचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे मला चला आता तर निम्म निम्म करू. तिकडं ती मोठ्या मॅडम तिकडं वाट पाहू राहिल्या, कधी होतंय त्या काय तिथं बसून वाट पाहू राहिल्यात. तर आहे ना असा ड्रेस शिवलाय वीराचा पूर्ण. आता शिवून झालाय, हुका वगैरे लावून झालाय आणि आता वीरा रेडी होणार आहे घालून. ए वीरू, घाल ना ग. अरे.
अगं घाल ना वीरा, किती छान आहे ते.
आपल्याला देव बाप्पा करायचा असं तो पाया अय्यो.
दिसतो, घाल अगं ते घालून घे.
त्या पाया पडत ना अशी अशी अशी.
अशा आशीर्वाद.
अशी आशीर्वाद दे बर, दे बर मला आशीर्वाद दे ना.
ते बाई, तो बारको दादाचा ड्रेस आम्हाला घालायचा आहे. चल घे घालून.
जाऊ, टॉपच घाल फक्त.
हा, गागा कोण घालायचंय?
गागा याच्याकून घाल. हे घाल दादा. चॉकलेट लागतं ना विरूला माझ्या.
विराला चॉकलेट दे ना तेव्हा वीरा ही घातलाय ना वीरा.
हा, विरूला चॉकलेट लागतंय बाई.
बस केवढा आंबा.
बस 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 बस, ओके झालाय. भारी दिसत पाहिजे तुला असे दाखवते.
ग वीरा लय सुंदर दिसायला लागली. हे बघ, इथून दिसेल ना आम्हाला.
हा, ये बघ, इथं दिसते ना.
अय्यो, वाव.
वाव, असा ड्रेसच नाही कोणाकडं.
हिरोईनच दिसते बाई वीरा तर.
धर.
लय सुंदर.
त्याच्यावरच मॅचिंग मॅचिंग घाल ज्वेलरी असं सांग.
सुंदर लय तिला.
वीरा, इथं बस ना. ए बस ना. मी तुला शेव देईन. शेव, शेव खायची का? शेव खायची? खायची? चल ना मग इथं बस हा. शेव देते मी तुला. इथं बस, इथं बसून खाऊ आपण.
आज ऑरेंज कलर आहे असू का त्याने ऑरेंज साडी घातली.
नाही, ती माता खुश झाली पाहिजे बाई. वीरा, तू खुश झाली का? माता राणी नाही झाली? अजून नाही झाली. कशी खुश होशील मग?
असं ते काय.
नॅपकिन आण चांगलं.
तू साखर दिली का चॉकलेट दिली का खुश आहे ना?
हा, खुश होशील ना असं अशी.
वाव.
वाव.
थोडं थोडंच लावा बाई, ते निघत नाही. हां, बस आता. अजून काय करायचं का? डोक्याला लावायचं का? लावेल बरं, थोडा लाव, छोटा लाव. तुला मोठा होईल. जमला जमला. बोल माता राणी की जय. माता राणी चांगला आशीर्वाद दे बस का. धर. थोडी खीर खा, गोड गोड आईस्क्रीम सारखी लागते. धर रुमाल. हा लागतो, हा घे मग. हा हा घे मग तुला. आता बाप्पा करू दे मला. एक पाया खाली लागतो ना ग, एक
गार परिचय जरा.
फरच्या गार आहे ना. हा ठेव. हा.
एक डोक्यावर एक पायावर.
माता राणी आशीर्वाद दे. ठेव ठेव. अरे वा वा वा. जरा आता साखर खायची ना.
हे बरोबर उजव्या हाताने दिला का आशीर्वाद?
मग बाई प्रसन्न झाली आता, खुश झाली ना वीरू? वीरू तर खुश झाली ना आता, खुश झाली ना.
मला तेवढं चॉकलेटचं काय?
धर.
पण ना वीरा.
फुल फुल नको, घे ना थोड्या वेळ घे ना हातात.
फुल घे ना वीरा. चॉकलेट काय, तुम्ही चॉकलेट नाही देणार.
मग हे दोन्ही रुमाल तुला घेऊन जाईल. चॉकलेट ना, चॉकलेट साठी बसली आमची माता राणी. अरे चॉकलेट आणलं का नाही? हा? माता राणी चॉकलेट, साखर का ना चॉकलेट ऐवजी.
दोघा दिया रे तुमने.
धर. नको, साखर नको. मग चॉकलेट पाहिजे का? ए, दे अरे कुठे ते मागाचं चॉकलेट?
संपलं.
संपलं.
अरे.
घेऊन या, घेऊन या वा. आणायला जावं लागेल, माता राणी रुसून बसल. माता राणी चॉकलेटच लागतंय का तुम्हाला? हे खीर का ना एवढी भारी केली ना, हे खीर का ना, हे खीरीचा भोग केलाय ना तुम्हाला.
चॉकलेट पाहिजे का खीर पाहिजे?
भारी ना, थोडी खा अजून. आवडली? छान छान. आणि 1 रुपयाचं चॉकलेट घ्या बर का तुम्ही, रुसू नका. धरा घ्या. तर आता आहे ना आमचं कन्यापूजन झालंय आणि ना मम्मी ते पण येऊ राहिले, निघाले पुण्यावरून. आज प्रियंका येणार आहे, तिला डिलिव्हरीला जायचे कोळपेवाडीला, त्याच्यामुळं. आणि ना वीराला पण खुश केला आम्ही, चॉकलेट वगैरे दिले. आता वीरा तू खुश झाली का आता?
खुश झाली.
नाही झाली? अजून काय करायचंय आता पाहिजे खुशी करण्यासाठी?
प्लेट आण म्हणा.
एक डिश आण ग वीरूला. काय लागतं अजून तुला? काय घ्यायचं मला सांग, काय पाहिजे, काय पाहिजे?
खाली पाच.
आजार बिजार कडं बरं का.
लय भारी लागतं ते. काय नाही, कधी जायचंय उद्या आपल्याला?
दुपारून.
हा.
हम्म.
परवा जायचं?
नाही, उद्या जायचंय.
म्हणजे शाळा उठली का?
जाऊ दे आता 2-3 दिवस देवासाठी चालतं. इकडे ही आमची माता राणी का अगं खुश झाली का नाही? माता राणी खुश झाली का नाही? इकडे चालू आहे वीराला हसवण्याचा प्रयत्न.
हस हस हस.
ती म्हणते मला हसवा.
हो, हो. काय झालं?
ए, टोचत आहे, वर करा थोडं.
बस का? हे पण मागं करू का?
आणि ते पण माग करा.
बस. बो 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 बो.
हा, ते लावले देव बापा. वीराला हसवण्याचा प्रयत्न करता करता पोरगी पळून गेली आहे. आणि इकडं आज अश्विनी बनवणार आहे कांद्याची चटणी आणि मी उपवासाचं. तर आहे ना, उद्या आम्हाला देवदर्शनाला जायचंय, त्याच्यामुळं तयारी चालू आहे ना. मी ना किती दिवस जाणार आहे? 3-4 दिवस जाणार आहे, त्याच्यामुळं तेवढे कपडे घेऊन जावं लागतंय. तुला यायचं का देवदर्शनाला? हे जाऊ की बाई. मी ना थोड्या सिंपल सिंपल साड्या घेणार आहे, कारण आहे ना सगळ्यांसोबत आ
प्रवासात खराब होते ना. प्रवासात खराब होते ना.
खराब तर होत्यात, पण आहे ना सगळ्यांसोबत जायचंय. मग प्रवासात साड्या पटकन घालून नाही झाले का लोक काय करते, चला चला चला, बाकीच्यांचं आवरून जातो आणि मग आपण मागे राहून जातो.
हा.
त्याच्यापेक्षा मग पटकन आपलं आधीच आवरून बसायचं. आम्ही टेम्पोने जाणार, टेम्पोने.
छी, मला
कशाने जाणार तुम्ही म्हणले?
आम्ही ना टेम्पोने जाणार आहे.
मला नाही यायचं.
इधर रिएक्शन देखो, रिएक्शन.
बाय, अनु म्हणतीये मला टेम्पोने नाही यायचंय, स्पेशल गाडी करायची तिला.
मला फसवलं गेलं म्हणले की
धोखा हो गया ये तो.
इसके साथ धोखा हो गया है.
आणि मला स्वप्न रंगवून दिले.
स्वप्न रंगून दिले, धोका किया है और धोखा हो गया.
ते टेम्पोत नेणार छी.
एक अजून एक बॅग घ्या.
टेम्पो त्यासाठी जायचंय का? यांचे सगळे फॅमिली मेंबर त्याच्यात जाणार आहे.
सगळे फॅमिली मेंबर जाणार आहे आणि आमचं आहे ना- हा, म्हणजे आमचं आहे ना गावाकडून आहे ना फिक्स असतं दरवर्षी.
गावाकडचे लोक त्याच्यात जाते ना. जत्रा असतात म्हणून. त्याच्यात जावं लागतं, नाही तर त्यांनी गेले असते सेपरेट गाडी करून.
हा, नाही तर आम्ही सेपरेट गेलो असतो, पण ते आमच्या गावाकडे अशी पद्धत आहे का सगळे मिळून जाते जत्रा करायला देवाची, त्याच्यामुळे जायचंय.
एकत्रित जायचं सगळे मिळून.
सगळ्या मिळून जायचं आणि बसायला जागा नाही आणि झोपायला जागा नाही.
अगं, लय जागा राहती. असं मस्त मैदान पाहते तिथं आपण.
सुरेखा ताईचं बरं आहे बाई, सगळी काय ऍडजस्ट होती.
बाय बाय बाय. हा बाय.
काही असं तुम्ही मस्त ऍडजस्ट करून घेते सुरेखा ताई, टेन्शन नाही, एन्जॉय करून घ्यायचा.
कुठे चालली तू? मी करते. अगं, लय मजा येते.
ताईला येते बाई मजा.
रात्रीची सुद्धा असं मस्त.
अनुष्का आहे मायासारखी, अनु नव्हता मायावानी.
रात्री सुद्धा मस्त आकाशाखाली लय भारी वाटत.
हा ना.
हा.
काय कुठे झोपणार आहे आकाशाखाली?
अगं लय भारी वाटतं. मंदिराच्या असं त्या राऊंड मध्ये झोपायचं मस्त. तिथं राऊंड आहे मंदिराचा.
बिबट्या बिबट्या पहा बघ.
नाही, तिकडे
ते मला.
मम्मी कोण घे तू थोडस काहीतरी. मम्मी जशी एन्जॉय करी जसं तू कर.
तुला लय मजा आली म्हणजे बस ना.
मम्मी आहे तुझ्यासोबत.
मला मजा करून दे, बाकीचं काही नाही.
जिसके साथ माँ होती है उसको कोई डर नहीं होना चाहिए, नहीं का? माँ सब हैंडल कर लेती है.
Bye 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 bye. इकडे चालली घ्यायला. Bye bye
bye bye.
खरंच माणसाकडे जवळ आई राहते, आईच्या भरोशावर माणूस किती निवांत राहतो.
आता पाय बरं बॅगी बिगी आणि आपण लहानपणी बॅगी बिगी भरायचं लढ घेत होतो.
लहानपणी.
आता मला यांच्या बॅगी भरावं लागू राहिल्या.
मग तेच म्हणते ना, मग आई असल्यावर काही वाटत नाही.
यांच्या दोघांच्या
कुठं आता तिकडे जरी गेले तर तुम्ही आणून तू पहिले अनुष्काची, दादाची, पोरांची काळजी घेणारच ना.
हा.
त्याच्यामुळे आई असल्यावर काही काळजी नाही राहत.
घेऊन द्यावं लागेल.
कारण आई सगळं करून घेते.
कुठं काय ते का बच्चा?
मॉडर्न कुठे चालले काय?
मॉडेल थांब, तुला छोटी करून देते.
काय आता ती छोटी कशी करून राहिली?
धर. स्टाईल.
मल्टी टॅलेंट आहे हो.
महिन्याचे कपडे कुठे आहे?
त्या काय ते मागं सगळ्यात लास्ट.
आणि प्रियंका आणि ते बघा आता 11:30 वाजले रात्रीचे.
अजून नाही आले.
अजून नाही आले. आणि माझ्यासाठी खायला पार्सल घेऊन येत होते. यांचे पार्सल 12ला खायला भेटणार आहे.
माणसाच्या भरोश्यावर राहू नको.
बेडशीट काढून अशी झोपती.
झोपून घ्या.
आणि तिला बेडशीट नको आहे.
झोपून घ्या.
बेडशीट घे आतरून.
आतर ना ते. आतरायचं नाही अगं, आतर ना.
सगळं.
मी तुला टाइम झालाय झोपायला. सकाळी आपल्याला सगळ्यांना लवकर उठायचंय. मला 9 वाजता जायचंय देवदर्शनाला. तुला यायचंय का? यायचं तुला?
वाजले.
रुसली बाय. आताच प्रियांका आणि शिवांश आले. रात्रीचे 12 वाजले, 12. पाणी आण का? आणू दिदी आणला. कसं वाटलं मग? कसं वाटलं दाद्या?
दादा, नाही जायचं मग. तुम्ही कोणत्या मार्गे जाणार हो?
पुण्याला कधीच नाही जाणार.
आम्ही इकडून याच्यावरून चौफुला. आपण नव्हतं गेलो का?
आई.
केडगाव संपलं हो ना.
आम्ही चौफुल्यावरून जाणार आहे. आया ही दिवसभर दिवसभर लय बाहेर राहिली ना.
कानोर
आता आई याचे शोध घेऊन राहिली.
डायरेक्ट
ऐ, पायाला कोण लावलं विचार ना तिला.
कानोर पठार आपण गेलो तसं.
तिला म्हणलं पप्पा कोण?
आपण कसं गेलो होतो?
आपण कानोर पठारवरून नव्हतं गेलो.
मग मग ती रुसली बाई दिवसभर, तिला येऊन नाही दिलं ना.
पप्पा का पाहिजे होता.
राळेगण.
पायाला लावलं ग ते पाय.
पप्पा केला ना बाई.
मम्मी थकली थकली.
लय थकलो बाई मी तर. जसे 9ला गाडीत बसले तिथं फक्त इथं आले, इथून परत बसले.
सकाळी. हा, थांब देते.
दीदीच्या घरात उतरलो तिथं.